बघा आता हा इटुकला पिटुकला पापड तळल्यानंतर किती मोठा होतोय ते. नमस्कार, मी वैशाली. घरचा स्वयंपाकमध्ये आज आपण बनवणार आहोत तिप्पट फुलणारे, तोंडात विरघळणारे रेशनच्या तांदळाचे खिचे पापड ही रेसिपी. पापड तळण्यापूर्वी तेलाचा एक थेंबही न वापरता आपण हे पापड बनवलेले आहेत. आणि सुरुवातीला पीठ पाण्यामध्ये मिक्स करताना पीठ कोरडे राहू नये, पीठ अगदीच घाई न करता आरामशीरपणे पाण्यामध्ये मिक्स करता यावे याकरता एक मस्त ट्रिक सांगितलेली आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तांदळाचे पापड बनवण्याकरता रेशनचा 1 किलो तांदूळ निवडून आणि स्वच्छ करून घ्यायचा. तांदूळ अशा प्रकारे एखाद्या चाळणीमध्ये घालून डायरेक्ट मी नळाखाली धुवून घेणार आहे. तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा धुवू शकता किंवा मग तुम्ही एखाद्या पातेल्यामध्ये घमेल्यामध्ये घालून सुद्धा भरपूर पाणी ओतून 4 ते 5 वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मी अशा प्रकारे धुवून घेते कारण अशा प्रकारे धुतला म्हणजे लवकर धुतला जातो, शिवाय तो स्वच्छही होतो. तांदूळ स्वच्छ धुवून झाले की थोडेसे निथळून घ्यायचे आणि अशा प्रकारे घरातच आपण एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती तांदूळ पसरवून घ्यायचे आणि याला आता सावलीतच वाळवून घ्यायचं. 2 तासानंतर तांदूळ वाळलेले आहेत. घरातील तापमानानुसार थोडासा कमी जास्त वेळ लागू शकतो. तांदूळ धुतल्यानंतर अशा प्रकारे पांढरा शुभ्र दिसावा याकरता अगोदर याला स्वच्छ धुवून घ्यायचं. धुतलेला तांदूळ मी घरघंटीवरून दळून आणलेला आहे. घरघंटीवरूनच शक्यतो दळून आणायचा म्हणजे पिठामध्ये मिक्स येत नाही आणि पापड छान होतात. तर या पिठापैकी अर्धा किलो पिठाचे पापड आपण करणार आहोत. अर्धा किलो पीठ मी इथं वजन करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे एखादं भांडं सेट करून घ्यायचं म्हणजे आपण भांड्याने पीठ मोजून घेतलं तर आपल्याला पाण्याचं प्रमाणसुद्धा योग्य प्रकारे वापरता येतं. आणखी साहित्यामध्ये इथं घेतलेलं आहे 1.5 चमचा पापडखार. तर मी जो चमचा दाखवते इथं तुम्हाला, या चमच्याने मी 1.5 चमचा पापडखार घेतलेला आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने इथं घेतलेले आहे 3 चमचे पांढरे तीळ. मीठ घेतलेलं आहे ते चवीप्रमाणे वापरायचं आहे. आणि इथं मी जिरे वापरत नाहीये पापडांसाठी. जर तुम्हाला वापरायचे असतील तर तुम्ही पोहे खाण्याच्या चमच्याने 1 चमचा जिरे घेऊ शकता. पापडाचं पीठ शिजवण्यासाठी एक जाड तळाचं पातेलं घ्यायचं. पातेलं जाड तळाचं असेल तर पीठ शिजवताना पातेल्याच्या तळाशी लागणार नाही. ज्या भांड्याने आपण पीठ मोजलं होतं त्याच भांड्याने 1.5 भांडं पाणी आपण आता या पातेल्यामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला 1 हंडी घालते मी, आणखी अर्धी हंडी आता पाणी या पातेल्यामध्ये घालूया. गॅस सुरू करूया आणि फुल फ्लेमवरती आता या पाण्याला एक उकळी घेऊया. पाण्याला उकळी येण्यापूर्वी पाणी थोडंसं गरम झालं की या पाण्यामध्ये सुरुवातीला पापडखार घालायचा, नंतर घालायचे आहे तीळ आणि आता घालूया चवीप्रमाणे मीठ. मीठ घातल्यानंतर आता पाण्याला उकळी यायची वाट बघूया. काही वेळातच पाण्याला उकळी आली आहे. पाण्याला उकळी आली की एका हाताने पाण्यामध्ये पीठ घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने बेलण्याच्या मदतीने पीठ पाण्यात मिक्स करायचे. तर बेलण्याला मी अजिबात तेल न लावता फक्त पाणी लावलेलं आहे आणि हे पीठ आता आपण पाण्यामध्ये मिक्स करताना अगदी आरामात मिक्स करू शकतो. तर ते कसं, त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. बऱ्याचदा आपण हे पीठ जेव्हा गरम पाण्यामध्ये मिक्स करत असतो तेव्हा आपली खूप गडबड उडते. आपल्याला असं वाटत असतं की वेळ जर लागला तर पीठ कोरडं राहील आणि ते खरंही आहे.
पण मी इथं तुम्हाला एक ट्रिक सांगते. जेव्हा पाण्याला उकळी आली तेव्हा गॅस बंद करायचा आणि त्याच्यानंतर हे पीठ पाण्यामध्ये घालायचं. अगदी आरामामध्ये आपण हे पीठ पाण्यामध्ये मिक्स करू शकतो. अजिबात याच्या गाठी होत नाही, शिवाय पीठ कोरडंही राहत नाही. ही एक महत्त्वाची ट्रिक आहे. गॅस बंद करून हे पीठ मी या पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये गाठीही झालेल्या नाहीयेत. शिवाय हे पीठ कोरडंसुद्धा राहिलेलं नाही. आणि आता बेलनं मी तुम्हाला पातेल्याच्या तळाशी नेऊन दाखवते. बघू शकता तळ अगदी तुम्हाला कोरडा दिसतोय, म्हणजेच आपलं पीठ पातेल्याच्या तळाशी अजिबात सुद्धा जास्त लागलेलं नाहीये. आणि आता सध्यापर्यंत गॅस बंदच आहे, अजूनही मी गॅस सुरू केलेला नाही. पीठ चांगलं मिक्स करून झालंय आणि उलटण्याने आता पीठ मी हे तुम्हाला बाजूला घेऊन दाखवते. तर पातेल्याच्या तळापर्यंत नेलंय तर पातेल्याचा तळ अगदी आपल्याला थोडासा पिठाने भरलेला दिसतोय. तर हे पीठ उलटण्याचं बाजूला काढूया आणि एक डिश घ्यायची आणि अशा प्रकारे हे पीठ दाबून याला अगदी मस्त असं एकत्र करून घ्यायचं आहे. अजूनही मी गॅस सुरू केलेला नाहीये. गॅस सुरू कधी करायचा ते मी तुम्हाला सांगते. तर डिशच्या मदतीने अशा प्रकारे मी पीठ एकसारखं करून घेतले. झाकण घालायचं आणि आता या स्टेजला गॅस सुरू करायचा आहे. तर मंद आचेवरती गॅस सुरू करायचा आणि या पिठाला आपण फक्त 3 ते 4 मिनिट अशा प्रकारे मंद आचेवरती वाफवून घेणार आहोत. डिशने आपण पीठ व्यवस्थित दाबून एकसारखं करून घेतलं, त्यामुळे पिठामध्ये वाफ छान मुरते. एक प्रकारे या पिठाला दम लागतो, त्यामुळे ही ट्रिक नक्की फॉलो करा. 4 मिनिट झालेले आहेत. आपण पीठ वाफवायला ठेवलं होतं, ते वाफ अगदी मस्त बसलेली आहे पिठाला. तर आता मी गॅस बंद करते. पीठ वाफवून घेतल्यानंतर आपण एका परातीमध्ये हे पीठ मळून घेणार आहोत. पण त्यापूर्वी काय करायचे तर पाण्याने याला शिंतोडे मारायचे आहेत आणि परात ओली करून घ्यायची. लक्षात ठेवा, आपण तेल अजिबात वापरणार नाही. तर आता पाण्याने ही परात ओली करून घेतल्यानंतर आपण वाफवून घेतलेलं पीठ अशा प्रकारे याच्यामध्ये काढून घ्यायचे. तर सगळं पीठ मी आता या परातीमध्ये काढून घेते. पीठ परातीमध्ये काढल्यानंतर आता एक मॅशर घ्यायचा आणि मॅशरसुद्धा मी पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. आणि मॅशरने अशा प्रकारे पीठ आपल्याला शक्य तितकं बारीक करून घ्यायचं किंवा अशा प्रकारे रगडून मळून घ्यायचं असं म्हटलं तरी चालेल. 2 मिनिट झालं मी मॅशरने अशा प्रकारे हे पीठ मळून घेते ते. आणि आता तुम्ही बघू शकता परातीला आपण पाणी लावलं होतं तरीसुद्धा पीठ अजिबातसुद्धा या परातीला चिकटलेलं नाही आहे, कारण पिठालासुद्धा छान वाफ बसलेली आहे. मी सांगितलेल्या सगळ्या ट्रिक्स आणि टिप्स फॉलो करा, तुमचेसुद्धा पापड अगदी मस्त होतील. 2 मिनिट आपण मॅशरने पीठ बारीक करून घेतलं आणि त्याच्यानंतर आता ग्लास घ्यायचा आहे. तर ग्लाससुद्धा मी पाण्यामध्ये बुडवून घेतलेला आहे आणि आता ग्लासने आपण 3 मिनिट या पिठाला अशा प्रकारे मळून घेऊया. ग्लासने सुद्धा अगदी मस्त असं पीठ आपल्याला मळता येतं. मॅशरने 2 मिनिट आणि ग्लासने 3 मिनिट अशा प्रकारे हे 5 मिनिट पीठ मी मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता ग्लासच्या तळाला सुद्धा जास्त पीठ लागलेलं नाहीये. पाण्याचा वापर केला तरी सुद्धा आपल्याला छान असं हे पीठ मळता येते. तर आता आपण कोमट झाल्यानंतर हे पीठ अगदी मस्त असं मळून घेऊया आणि तुम्ही बघू शकता पीठ अगदी छान झालेलं आहे. हाताच्या तळव्यांना पाणी लावायचं आणि पिठाचा गोळा अगदी छान मळून घ्यायचा.
पीठ मळून झाल्यानंतर पुन्हा एक जाड तळाचं पातेलं मी इथं घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता 2.5 हंडी पाणी घालते. तर हे पाण्याचं प्रमाण अगदी फिक्सच घ्यावं असं काही नाहीये. याच्यावरती आपण पीठ वाफेवर शिजवणार आहोत. पीठ आपलं तयार आहे आणि आता हे पाणी फुल फ्लेमवरती उकळायला ठेवायचं. म्हणजे आपण जे पिठाचे वडे बनवणार आहोत उकडण्यासाठी तर ते बनवेपर्यंत आपलं हे पाणी उकळेल. तयार पिठाचे आपण आता उडीद वड्यांप्रमाणे वडे बनवणार आहोत. हाताला पाणी लावून घ्यायचं, थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आणि त्याला हातावर अशा प्रकारे गोल असा बॉलचा आकार द्यायचा. आणि पीठ बघा तुम्ही किती छान झालेलं आहे ते. आणखी याला थोडासा बॉलसारखा आकार देऊया. त्यानंतर हाताच्या दोन्ही तळव्यांमध्ये अशा प्रकारे गोल फिरवून चपटं करून घ्यायचं आणि याला एक होल पाडायचं. अशा प्रकारे वडे बनवून पीठ शिजवलं ना ते खूप छान शिजतं. सगळ्या पिठाचे अशा प्रकारे मी वडे बनवून घेतले. स्टीलचा अशा प्रकारे एखादं खोलगट घमेलं घ्यायचं आणि त्याच्यावरती पातळ गमछा अंथरायचा. गमछा ओला करून घ्यायचा आहे अंथरण्यापूर्वी आणि पातळच कपडा घ्यायचा, कारण याच्यामध्येच आपण पीठ उकडणार आहोत. जाड कपडा जर घेतला तर पीठ नीट उकडलं जात नाही. आपण जे पिठाचे वडे बनवून घेतलेत ना ते आता या घमेल्यामध्ये या कपड्यावरती ठेवायचे आहेत. अशा प्रकारे खोलगट भांडा असेल तर आपल्याला सगळं पीठ व्यवस्थित ठेवता येतं. फक्त एवढ्याकरताच आपण हे घमेलं घेतलेलं होतं. वडे या कपड्यांवरती ठेवल्यानंतर आता काय करायचंय तर अशा प्रकारे या कपड्याची गाठ बांधून घ्यायची. सगळीकडून हा कपडा आपण पॅक बांधून घ्यायचा. पाण्याला छान उकळी आली की गॅस थोड्या वेळासाठी मंद करायचा किंवा बंद केला तरी चालेल. आणि गॅस बंद केल्यानंतर याच्यामध्ये एक खल ठेवायचा आहे. तर अशा प्रकारचा खल ठेवल्यानंतर पाणी खलाच्या वर आलं नाही पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं. पाणी खलाच्या थोडंसं खाली हवं. ज्या कपड्यामध्ये आपण पीठ बांधले ते कापड आता या खलावरती ठेवायचं आहे. खालून त्याला अजिबात पाणी लागणार नाही याची काळजी घ्यायची. त्यामुळे सुरुवातीला पाणी प्रमाणामध्ये ओतायचं आहे. आणि आता याच्यावरती एक झाकण घालायचं. माझ्याकडे अशा प्रकारचं झाकण आहे जे एकदम पॅक बसत आहे, वाफ कुठूनही जात नाहीये. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारचं झाकण किंवा मग एखादं पॅक बसणारं ताट याच्यावरती झाकायचं आहे, वाफ कुठूनही जाता कामा नये. आपला हा जो सेटअप आहे ना तो लावून झालेला आहे. आता मी मध्यम आचेवरती पुन्हा गॅस सुरू करते आणि आता कुठूनही याची वाफ जाणार नाही याची काळजी घ्यायची. तर इथं जे एक होल दिसतंय याला तिथं सुद्धा मी पीठ लावणार आहे, जेणेकरून त्याची वाफ जाऊ नये. तुम्ही चाळणीत घालून सुद्धा पीठ उकडू शकता. तुम्ही बघू शकता इथं पिठाची थोडीशी गोळी मी बनवून घेतली, ती इथं लावते आणि मध्यम आचेवरती 25 मिनिट आपण हे पीठ उकडून घ्यायचं आहे. पीठ आपलं छान वाफवून होतंय तोपर्यंत काय करूया तर कडकडीत असं गरम पाणी मी घेतलेलं आहे वाटीत, किती ते तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये डिंकाचे 4-5 छोटेसे खडे टाकलेले आहेत, तर ते त्याच्यामध्ये विरघळून घेते. तेलाचा एक थेंबही न वापरता आपण इथं पापड बनवतोय, तर पुढे जिथं आपल्याला तेलाची गरज पडेल तिथं आपण हे डिंकाचं पाणी वापरणार आहोत. मध्यम आचेवरती आपण हे पीठ उकडायला ठेवलं होतं, त्याला आता बरोबर 25 मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढूया आणि सुरुवातीला गॅस बंद करूया. गॅस बंद केला तरीसुद्धा चालेल, कारण 25 मिनिटांमध्ये हे पीठ उकडलं जातंच. गॅस बंद केल्यानंतर ही पिठाची पोटली आता आपण या पातेल्यातून बाजूला काढूया.
आपण आता पीठ मळून घेणार आहोत. लक्षात ठेवा, खिचे पापड करताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची की किचन ओटा आपण पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर या किचन ओटा मी धुवून घेतलेला आहे. त्याच्यावरती कॉटनचं धुतलेलं एक कापड ओलं करून अशा प्रकारे अंतरलेलं आहे, कारण मी या कपड्यामध्ये पीठ घालून ओट्यावरच मळून घेणार आहे. जेव्हा आपण परातीमध्ये हे पीठ मळतो ना, तेव्हा ती परात सारखी पुढे मागे सरकते आणि आपल्याला पीठ अजिबात व्यवस्थित मळता येत नाही. त्यामुळं ही ट्रिक अगदी आपल्याला छान उपयोगी पडते. तर आता हे पीठ आपण या कपड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर पीठ बघू शकता इथं तुम्ही, अगदी मस्त उकडलेलं आहे, अजिबात सुद्धा हाताला चिकटत नाही. आता या कपड्यावरती काढून घ्यायचं. पीठ एकदम छान झालेलं आहे, अजिबात सुद्धा हाताला चिकटत नाही. आणि तुम्ही बघू शकता याचा गोळा किती छान झालेला आहे, अगदी हात लावला की हलतो. याचाच अर्थ पीठ आपलं चांगलं झालंय, त्यामुळेच ते असं एक प्रकारे एकजीव झालेलं आहे. तर हे कपडा आता या पिठावरती सगळ्या बाजूंनी अशा प्रकारे झाकून घ्यायचं पीठ आणि मी दाखवते त्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे. तर सगळीकडून कपडा हा ओला पॅक करून आपण अशा प्रकारे पीठ अगदी मस्त मळू शकतो, जे आपण परातीमध्ये मळू शकत नाही. आणि कपडा ओला असल्यामुळे आपल्याला फारसे हाताला चटकेसुद्धा बसत नाही. तर अगदी 4 ते 5 मिनिट आपण आता कणिक मळतो ना त्याप्रमाणे हे पीठ मळून घेऊया. 5 मिनिट छान असं हे पीठ मी मळून घेतले आणि तुम्ही बघू शकता आता हाताला अजिबात सुद्धा हे पीठ चिकटत नाही. याचाच अर्थ पीठ आपलं अगदी छान मळून झालेलं आहे. आता काय करायचं तर हाताला थोडंसं डिंकाचं पाणी लावून घ्यायचं आणि याचा थोडासा भाग आपण बाजूला काढूया पिठाचा, कारण आपण आता पीठ पापड लाटायला घेणार आहोत, त्यासाठी वेगळं काढणार आहोत. तर उरलेलं जे पीठ आहे ते कपड्यामध्ये गुंडाळून व्यवस्थित असं त्या गरम पाण्यामध्ये खालावरती ठेवायचं आणि त्याच्यावर एक ताट झाकायचं, म्हणजे शेवटचा पापड होईपर्यंत हे पीठ थंड होणार नाही आणि पापड छान होतील. घेतलेल्या पिठाचे अशा प्रकारे लांबट रोल करून घेतलेत. हाताला थोडंसं डिंकाचं पाणी लावायचं आणि आता गोळ्या बनवूया. गोळ्या बनवताना खूप जास्त मोठ्या बनवायच्या नाहीत, कारण आपला पापड तिप्पट आकाराने फुलणार आहे. तर दोन्ही हातांच्या तळव्यामध्ये अशा प्रकारे पिठाचा बॉल करायचा आणि गोळ्या बनवून घ्यायच्या. बनवून घेतलेल्या सगळ्या गोळ्या आता मी या कपड्यामध्येच ठेवणार आहे. अशा प्रकारे थोडंसं दाबून दाखवते. तुम्ही बघू शकता कुठूनही गोळी चिरलेली नाहीये, म्हणजेच आपलं पीठ एकदम छान झालेलं आहे. तर प्लास्टिकच्या पिशवीमध्ये न ठेवता या ओल्या कपड्यामध्येच मी गोळ्या गुंडाळून ठेवणार आहे. अशा प्रकारे गुंडाळून ठेवल्या ना ओल्या कपड्यामध्ये तर त्या सुकतसुद्धा नाहीत. सुरुवातीला आपण पापड लाटून घेणार आहोत पोळपाटावर. त्याकरता प्लास्टिकचा कसा दुहेरी कागद मी घेतलेला आहे. 2 तुकडे घ्यायचे नाही शक्यतो, नाहीतर ते प्रत्येक वेळेस 2 तुकडे आपल्याला वेगळे करावे लागतात. पिठाची एक गोळी घेऊन मी कागदाच्या बरोबर मधोमध ठेवली. दुसऱ्या बाजूने कागदाने ती झाकायची आणि अशा प्रकारे थोडंसं प्रेस करायचं आणि आता बेलण्याने हा पापड आपण लाटून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही अगदी मस्त आपल्याला पापड लाटता येतोय. तर अशा प्रकारे हा कागद फिरवून घेत गोल पापड लाटून घ्यायचा. एकदम मस्त पीठ झाल्यामुळे पापड छान लाटला जातो.
पापड लाटून झालाय तर बघू शकता तुम्ही इथं अगदी मस्त असा पापड आपला लाटून झालाय. दिसायला सुद्धा एकदम चकचकीत दिसत आहे. तर अशाच प्रकारे सगळे पापड लाटून घेऊया आणि एक पापड आपण मशीनवर कसा करायचा ते बघूया. पापडाचं मशीन घेतलेलं आहे मी इथं. तर आपण जो कागद घेतला होता तो अशा प्रकारे ठेवायचा, त्याच्यामध्ये एक गोळी ठेवायची आणि नेहमीप्रमाणे गोळी ठेवल्यानंतर कागदाचा जो दुसरा भाग आहे ना तो आपण आता या गोळीवर ठेवायचा आहे आणि गोळी थोडीशी आपण काय करायची आहे तर हाताने प्रेस करून घ्यायची अशा प्रकारे. आता मशीनचा दुसरा भाग याच्यावर ठेवायचा आणि प्रेस करून घ्यायचं. सध्या पापड मी ही घरातच वाळायला घालणार आहे. फरशीवरती एक प्लास्टिकचा कागद अंथरलाय तर त्याच्यावरती आता हा कागद पालथा घालायचा, हाताने थोडंसं याला प्रेस करायचं आणि कागद अलगद आपण उचलून घ्यायचा आहे. कागद बाजूला लगेच निघतो आणि पापड तिथंच राहतो. तर अशा प्रकारे सगळे पापड मी बनवून घेते. सगळे पापड लाटून मी फॅनखाली सध्या वाळायला घातलेले आहेत. आता उद्या आणि परवा कडकडीत उन्हामध्ये या पापडांना मी वाळवून घेणार आहे. एक दिवस घरामध्ये आणि 2 दिवस फॅनच्या हवेखाली मी पापड वाळवून घेतलेत. एकदम मस्त पापड झालेले आहेत, अजिबात त्याला चिरा वगैरे पडलेल्या नाहीयेत. तर आता पापड तळून बघूया. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि आता हा बघा छोटासा पापड किती मोठा होतोय ते. तर अशा प्रकारे उलथनं आणि पळीच्या मदतीने मी तळून घेते, कारण आपण जर डायरेक्ट झाऱ्याने पापड तळला ना तर तो खूपच गुंडाळ्यासारखा होतो. तर तुम्ही बघू शकता इथं किती मस्त मोठा पापड आपला झालेला आहे. अगदी तोंडात विरघळणारे पापड आपले तयार आहेत. तर थोडे पापड मी इथं तळून ठेवलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त फुललेले आहेत ते आणि एकदम खुसखुशीत होतात. तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि मी सांगितलेल्या काही ट्रिक्स तुम्हाला इथं जर वाटत असेल की तुमच्या उपयोगी पडतील तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.